ऐतिहासिक जावली खोऱ्यातील वेण्णा जलाशयाच्या काठावर आयोजित सहावी टॉप गिअर जावली जोडी रन मॅरेथॉन उत्साहात पार पडली. मेढा ते कुसुंबी या रम्य मार्गावर हजारो धावपटूंनी जोडीनं धावत सहभाग घेतला. राज्यभरातून तब्बल पंधराशे स्पर्धकांनी या अनोख्या जोडी रनमध्ये भाग घेतला. दहा किलोमीटरच्या मॅरेथॉनसह चार किलोमीटरच्या फन रनमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील धावपटूंनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. ही स्पर्धा पंधरा ते पंचवीस, सव्वीस ते पस्तीस, छत्तीस ते पंचेचाळीस आणि सेहेचाळीस ते पासष्ट अशा चार गटात पार पडली. प्रत्येक गटातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पदक देऊन गौरवण्यात आले. या अनोख्या जोडी रनमध्ये दोघांना बेल्ट लावून जोडीनं धावावे लागते. जगातील ही एकमेव स्पर्धा असल्यानं स्पर्धकांमध्ये या स्पर्धेचे विशेष आकर्षण निर्माण झालंय. एकत्र रहा, एकत्र धावा, एकत्र जिंका हा संदेश देणाऱ्या या स्पर्धेला माजी आमदार सदाशिवराव संकपाळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वसंतराव मानकुंबरे, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे, मेढा पोलीस स्टेशनचे ए पी एस श्रीकांत पाटील असे मान्यवर उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
जावली तालुक्याचं खरं आज एक भाग्य आहे. टॉप गिअर जावली जोडी रन अतिशय उत्तम प्रकारे जवळजवळ बाराशे स्पर्धकांनी आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या स्पर्धेमध्ये जोडींनी सहभाग घेतला होता. तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि आम्हाला सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायला खूप आनंद होतोय, कारण ही जावली तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय अभिमानाची, स्वाभिमानाची आणि अतिशय अत्यंतिक गरजेची गोष्ट होती. आपल्या या जावली जोडी रनचे संस्थापक नवनाथ दिघे आणि त्यांची टीम आणि साताऱ्यातले रनर स्पोर्ट्स असोसिएशन या सगळ्यांनी या स्पर्धेसाठी प्रचंड असं सहकार्य केलेलं आहे. तालुक्यातले आमचे सगळेच बांधव, सगळे पत्रकार बंधू आणि सगळेच आमचे तालुक्यातले आयोजन कमिटी यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि सगळेच या स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धक या सगळ्यांचं जावली तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक या तालुक्यामध्ये स्वागत करतो आणि असंच दरवर्षी आपण अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना विनंती करतो.
येऊ घातलेल्या राजकीय रणजोडीमध्ये आपलं मत काय असेल?
आता ही स्पर्धा आहे आणि ते राजकारण आहे. राजकारणात आणि कुठल्याही खेळामध्ये जो येईल तो शेवटी विरोधकाला नामोहरम करणं हीच आमच्या सगळ्यांचं टार्गेट असणार आहे आणि आमच्या सगळ्यांचे लाडके नेते शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणानं जावली तालुका संपूर्ण भाजपमय होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
निवडणुकीमध्ये रणजोडी होणार का?
होणार ना, शंभर टक्के होणार. जेवढ्या आहेत आमच्या तीन जिल्हा परिषद आणि सहा पंचायत समित्या सगळ्या जोडणी येणार आणि ताकदीने येणार आणि मेढा नगर पंचायत.
ही फर्स्ट मॅरेथॉन होती आणि आमच्यासाठी हे अ, माझ्यासाठी जास्त करून स्पेशल आहे, कारण की मी माझी लग्नाची आधीची आहे आणि नेक्स्ट मंथ लग्न आहे. सो मी एक अ, सुरुवात नवीन केली होती की फिटनेससाठी. सो ती एक अ, म्हणजे सक्सेसफुली कंप्लीट झाली आणि मॅरेथॉन पण खूप छान होती, ऑर्गनायझिंग आणि ऑल ओव्हर खूप ओके होता प्रतिसाद सगळ्यांचा.
तुम्ही बोला.
आयोजन खूपच छान होतं. सगळ्या स्पॉन्सरचे खूप खूप आभार आणि आम्हाला निसर्गाचा पण आनंद खूप छानपणे घेता आला. सगळी व्हॉलेंटिअर टीमची पण खूप व्यवस्थित होती. सगळ्या सोयी उत्तम होत्या. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.